नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच अकोला या ठिकाणी जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल आणि चंद्रपूर गंजवड या ठिकाणी जास्तीत दर मिळालेला आहे 3000 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या बाजार समितीने जास्तीचा दर दिलेला आहे 3000 रुपये क्विंटल. तसेच कराड या ठिकाणी जास्तीत दर मिळालेले 2800 रुपये क्विंटल आणि सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली 25,661 क्विंटल, जास्तीत दर 3650 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3181 रुपये.